तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय शिंदेंच्या शिवसेनेसंदर्भामध्ये. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये गटबाजीला सुरुवात झाली, गटबाजी आहे का, गटबाजी निर्माण कोण करते असाच प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण शिंदेंच्या शिवसेनेमध्ये 3 साहेब आहेत, बेलापूरमध्ये 2 आहेत, ऐरोलीमध्ये 1 आहेत. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये कुठे तर गटबाजी निर्माण झाली दिसून येत आहे. एकमेकांना शह देण्यासाठी सध्या परिस्थिती निर्माण झाली दिसून येते. परंतु ठाणे लोकसभा मतदारसंघाचे नरेश म्हस्के आता नवी मुंबईच्या राजकारणावर लक्ष देताना दिसून येत आहेत. ते एक स्वतंत्र गट निर्माण करतायत का? या तिघांपैकी साहेबांचे कार्यकर्ते जे आहेत ते सुद्धा आता नरेश म्हस्केंच्या गटामध्ये जायला सुरुवात झाली. ऐरोली मतदारसंघामध्ये अनेक नगरसेवक आहेत, ते नरेश म्हस्केंना सध्या संपर्कात साधतायत. त्यांना सगळ्या घडामोडी जे सांगण्याचं काम जे आहे बेलापूर ऐरोली मतदारसंघामध्ये सुरू झालेलं आहे. त्यामुळे काही लोक म्हणते भाच्यामुळे आम्हाला त्रास होतो, आम्हाला टेंडर मिळत नाही, आमची नाराजी आहेत, आमच्याकडे कोण लक्ष देत नाही, भलतेच लोक श्रीमंत होत आहेत, भलतेच एकनाथ शिंदेकडे जात आहेत, असा सगळा प्रश्न जो आहे शिवसैनिक आता बोलायला लागलेला आहे. शिवसैनिक आता आक्रमक झालेला आहे. त्यामुळे साहेब नको, आता नरेश म्हस्के पाहिजे अशी भूमिका जी आहे ती आता शिंदेच्या शिवसेनेचे जे आहेत ते कार्यकर्ते घेताना दिसून येते. त्यामुळे नरेश म्हस्के आता यांच्या वाऱ्या ज्या आहेत ऐरोली आणि बेलापूर मतदारसंघात वाढताना दिसून येत आहे. त्यामुळे ते सुद्धा जनता दरबार घेत आहेत. ऐरोलीमध्ये आठवड्यात 1-2 वेळा अनिकेत म्हात्रेंच्या कार्यक्रमाला वगैरे उपस्थित राहतात. त्यामुळे आता ऐरोली मतदारसंघातल्या शिवसेनेने ठरवलेले की आता नरेश म्हस्केंच्या सोबत जायचं की काय असा प्रश्न निर्माण झालाय. कारण ऐरोली आणि ठाणा हे खूप काही अंतर नाहीये. त्यामुळे आता खासदार आपल्याला साहेब भेटलेले आहेत, प्रशासनाचा एक महत्वाचा खासदारांचं ऐकलं जातं. याच दृष्टीने जे आहेत ऐरोली मतदारसंघातले अनेक नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी आता हे नरेश म्हस्केंपाशी जायला लागले दिसून येते. त्यामुळे भाचे नको की काय अशी परिस्थिती निर्माण झाली, आम्हालाच कामं दिली जात नाही अशी भूमिका जी आहे ती सातत्याने निर्माण होताना दिसून येते. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेत मोठ्या प्रमाणात नाराजी निर्माण झालेली आहे. त्यामुळे खरं तर आज आपण नरेश म्हस्केंना विचारणार होतो. 2 वाजता त्यांनी पत्रकार परिषदेची वेळ सुद्धा नियोजित केली होती. अनिकेत म्हात्रे यांचा SMS आला होता, 2 वाजता संवाद, पत्रकारांशी संवाद साधतील, पण त्याच्या आधीच नरेश म्हस्के गेले. कारण हे सगळे प्रश्न मला पडले होते, ते मी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करणार होतो. नरेश म्हस्के साहेब, हे सगळं तुमच्या शिंदेच्या शिवसेनेमध्ये चाललेलं आहे, परंतु आधीच खासदार गेले, त्यामुळे त्यांच्याशी संपर्क साधता आपल्याला करता नाही, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र बेलापूर मतदारसंघाच्या किशोर पाटकरांना मी फोन केला होता, मात्र त्यांचा काही आपला संपर्क होऊ शकला नाही, त्यामुळे येत्या काळामध्ये द्वारकानाथ भोईर जे ऐरोली मतदारसंघाचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहे. या संदर्भामध्ये शिवसेनेची जर प्रतिक्रिया आली आपणही ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र शिंदेंच्या शिवसेनेमध्ये मात्र बंड होतं की काय याचा फायदा तर आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने गणेश नाईक घेऊ शकतात, कारण जी नाराजी ऐरोली मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झाली त्याचा फायदा तर गणेश नाईक कधी ते घेऊ शकतात हे मात्र खरे आहे. मात्र ऐरोली मतदारसंघात आणि बेलापूर मतदारसंघामध्ये साहेबांचे कार्यकर्ते आता मात्र खासदारांकडे जायला लागले हे मात्र नक्की आहे. धन्यवाद.